ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून अंबरनाथ शहरात शिवबा ग्रुपचे सुमित भालेराव यांच्या माध्यमातून रिक्षा चालकांना मोफत झेंडे वाटप करण्यात आले. या शुभकार्याची सुरुवात ह.भ.प. वारिंगे महाराज यांच्या हस्ते करण्यात आली. 350 पेक्षा अधिक झेंडे हे अंबरनाथमधील जवळपास सर्वच रिक्षा स्टँडवर जाऊन अनेक रिक्षा चालकांना वाटप करण्यात आले. शिवजयंतीला संपूर्ण अंबरनाथ शहर भगवमय करण्याचा मानस शिवबा ग्रुपचा आहे. दरवर्षी या ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून झेंडे वाटप करण्यात आले. यावेळी खुंटवलीवरचा पाडा रिक्षा स्टँड अध्यक्ष मधुकर हजारे, नाभिक समाजाचे अध्यक्ष विलास शिंदे, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट स्टँड अध्यक्ष किशोर पाटील, भूषण साळुंखे, आकाश गुप्ता, बाळाराम पार्टे, यश मैत्रे, अभिषेक साळुंखे, काशीनाथ, सुशील जाधव उपस्थित होते.
आज या खुंटवली वरचा पाडा हे स्वर्गीय देवराम वाळुंज रिक्षा स्टँड आहे आणि या रिक्षा स्टँडच्या समोर आज झेंडे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि जे शुभा भालेराव ठिकाणी करीत असतात. आपण
जय शिवराय शिवभक्तांनो, शिवबा ग्रुप अध्यक्ष सुमित भालेराव. झेंडे कमीत कमी आज 2013 पासून ग्रुप चालू आहे. आता 13 वर्ष झालेले आपल्या ग्रुपला आणि हे 5 वर्षापासून झेंडे वाटप करत आहे. हर वर्षी मी 50 झेंडे वाढवतो, जसे 150, 200, 250, 300, 350, आता 350 झेंडे वाटप चालू आहे. म्हणजे शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी एवढं सगळं काय केलेलं आहे, किती काय केलं तरी त्यांच्यासाठी कमीच आहे. जसे त्यांचे मावे नरवीर तानाजी मालुसरे यांनी सिंहगड जिंकण्याच्या अगोदर जसे राजांनी मोहिमेला गेले होते, मोहिमेला जाणार असं माहिती पडलं. अजून तानाजी मालुसरे यांच्या मुलाचं लग्न असून त्यांनी साईडला सगळं कार्य साईडला ठेवून पहिले बोलले आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. मग असं करता करता नरवीर तानाजी मालुसरे यांनी हे जे सिंहगड हे जिंकण्यासाठी कमीत कमी यांनी 2 ते 2.5 हजार हे म्हणजे मावळे नेलेले. अजून तो सिंहगड म्हणजे 15-20 हजार मुघल सैन्य असताना त्यांनी हा सिंहगड जिंकलेला आहे. म्हणून बोलतात की गड आला पण सिंह गेला. जशी 60 किलोची तलवार किंवा अनेक तलवारी घेऊन की एवढ्या गडावरती चढून कसे मुघलांचा खात्मा केला असेल ते म्हणजे विचारात पाडण्यासारखे आहे. म्हणून आम्हाला आत्ता बी जाणीव नाही का की शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी जीव दिलेला आहे, स्वराज्य घडवलंय, आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो. की शिवजयंतीला लोक साधी गर्दी बी नाही होत आत्ता सध्याच्याला. म्हणून आपला एक प्रयत्न आहे, शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो विसरत चालले की शिवाजी महाराजांचा इतिहास काय आहे काय नाही. लोकांनी समजलं पाहिजे की शिवजयंती, श्रीरामनवमी जयंती हर एक टायमाला लोकांना बोलावं लागतं, स्वतः नेत नाही. म्हणून आपला एक प्रयत्न चालू आहे, जसं शिवनेरी रायगड सारखं वातावरण अगदी भगवीमय आहे, तसंच अंबरनाथचं वातावरण रायगड व शिवनेरी सारखं झालं पाहिजे. जय भवानी, जय शिवराय.
20 फेब्रुवारीला शिवजयंती निमित्त शिवबा ग्रुपचे अध्यक्ष सुमित भालेराव हे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये शिवजयंती, संभाजी जयंती, श्रीराम जयंतीला सनातन धर्म वाचण्यासाठी, न्याय राजकारण व समाजकारणासाठी सर्वांना झेंडे वाटप करतात शिवबा ग्रुपतर्फे. तसंच संत सेनेचे अध्यक्ष शिंदेसाहेब, तसंच भूषण साळुंके, ज्वालेश पुरसुंडे आमचे रिक्षा चालक मालक जयरामभाऊ वाळून रिक्षा चालक मालक शिवबा संस्थेचे सर्व कार्यकर्ते आम्ही शिवबा ग्रुपला सपोर्ट करत असतो. आणि दरवर्षी फक्त सनातन धर्म टिकण्यासाठी व धर्माचा प्रचार करण्यासाठी शिवबा ग्रुप यांना आम्ही सहकार्य करत असतो. तेही आम्हाला वेळोवेळी सहकार्य करत असतात. आणि आम्ही शिवबा ग्रुपचे अध्यक्ष सुमित भालेराव व त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचे आम्ही मनापूर्वक आभार आहे. पण दरवर्षी ते आम्हाला आमच्या सर्व रिक्षाचालक मला त्यांना 100, 150, 200 झेंडे वाटप करतात. यावर्षी त्यांचा 350, 400 झेंडे वाटपायचा मानस आहे आणि ते त्यांचं पूर्ण हो अशी आम्ही जय अंबे माताला प्रार्थना करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.